अन्याय प्रतिकार दलातर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना परभणी येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाज कंटकावर कठोर कारवाई करण्याबाबत निवेदन देण्यात आलेले आहे. परभणी येथे एका समाज कंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली असून त्या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी अन्याय प्रतिकार दलचे अध्यक्ष दादाराव लहाने, के एस शेख, पद्माकर बोर्डे, फकीरा काकडे, विकास लहाने, गिरधर लोंढे, राजेंद्र पवार, गणेश पवार, सर्जेराव हिवाळे, बहुजन समाज पार्टीचे विधानसभा अध्यक्ष राहुल करनाडे आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.
चालू आहे. सरकार म्हणतो आहे की तो व्यक्ती व्यक्ती मनोरुग्ण आहे. मग जर हा व्यक्ती मनोरुग्ण आहे तर मग संविधान प्रतिकृती त्याने का फोडली? एखाद्या हॉटेलच्या काचा फोडायच्या असत्या, काही गाड्या फोडायच्या असत्या, रस्त्यावर त्याने शेण खायचं असतं, दुसरी तरी मनोरुग्णासारखे काही प्रकार त्यांनी करायचे असते. त्यांनी संविधानालाच का या ठिकाणी हात घातला? आणि म्हणून सरकार या मनोरुग्ण या नावाखाली हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली की याच्या पाठीमागे कोणी आहे का, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, त्याचा तपास झाला पाहिजे, याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे सरकारनं ते शोधून काढलं पाहिजे आणि त्या त्यालाही आणि मास्टर माइंडला या ठिकाणी कठोर शासन झालं पाहिजे. अशा प्रकारचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी आम्ही अन्याय प्रतिकार दल या सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी दिलेलं आहे.